आज आपण विक्की क्षीरसागर यांच्या शेतामध्ये आज आलो आहोत. आपण उमरा हे गाव आहे, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा इथे आलो आहोत. इथे विद्युतचे 2 पॅकेट लागले आहे आणि इथे शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे का 60 ते 70 बोंडाचं ॲव्हरेज आपल्या शेतामध्ये आलेलं आहे बा. आतापर्यंत बनले आहे बोंड मोठ्या साईजचे. तर आपण इथे आता एखादी बोंडाचं झाड मापणार आहोत. आपण पाहू शकता सगळ्या झाडांना बोंड दिसून राहिले आपल्याला. इकडे दाखव, पूर्ण प्लॉट दाखव असा. म्हणजे कोणतंही झाड जर घेतलं आपण तर 60-70 बोंड आपल्या झाडाला दिसून राहिले प्रत्येक झाडाला. तर एक एक बोंडाचं झाड आपण इथं मापून बघणार आहोत. करा सुरुवात, क्लोज घ्या, क्लोज घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 8 झाले. इथून आपण घेतला आहे, इथून सुटला. 8 9 10 11 12 13 14 15, एक मिनिट, 15 झाले आपलं नाही ना, 16 17 18 19 20, 20 झाले, हे 21. ठीक आहे, एवढं झालं पण इकडे वरतं शिल्लक आहे. 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52, छोटा 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62. हे राहिले होते ना, इथून घेतली होती ना आपण.
हो. हो हो.
62 63 64 65 66 67 68 69 70 70 70 बोंड झाले आहे इथं.
हे मधातली शेंडी शेंडी राहिली.
हां, मधातले राहिले आहे का कोणते हे का?
हो ते.
70 71 72 हे 73 73 बोंड इथून आपण मापलं आहे, बरोबर.
हं.
तर इथं आपण एक झाड मापून बघितलं आहे तर आपल्याला इथं जवळपास 73 बोंड आपल्याला पाहायला भेटून राहिले. हे मोठे बोंड आपण मापले आहे, 5 पाकळ्याचे बोंड दिसून राहिले आपल्याला इथं. आणि ॲव्हरेजमध्ये आपल्याला इथं 73 एका झाडाला मापले आहे आपण, तर 60 65 ते 70पर्यंत आपल्याला ॲव्हरेज सरसकट शेतामध्ये आहे. या भाऊ थोडंसं समोर आहे. एक ॲव्हरेज सांगा, बोंडाचा ॲव्हरेज तुमच्या शेतामध्ये किती आहे जवळपास टोटल?
तरी 60-70च्या जवळपास ॲव्हरेज टोटल जवळपास.
हां हां, आपल्या इथं माजी सरपंच साहेब पण आले आहे आपल्या गावचे. भाऊ या समोर.
बाहेरून आले आहे ते प्लॉट बघासाठी. भाऊ, आता आपण बोंड इथं घेतला एक अंदाज, तर तुम्हाला किती वाटतं एक ॲव्हरेज बोंडायचा?
60, 65, 70, 72.
60, 65, 70चा आपल्याला ॲव्हरेज दिसून राहिला आहे ना?
हो.
मोठे बोंड आपण मापले तर आपले.
हो, मोठं मोठं फक्त.
अच्छा. तर आपण ही व्हेरायटी बाकी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे नाही आता?
हो, लागले पाहिजे.
आता जवळपास हे किती दिनांकाची, किती तारखेची लागवड होती?
हे 1/7 1/7/2000.
1/7ची लागवड होती आणि आजची.